मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. आपल्या दररोजच्या प्रथेप्रमाणे समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांना अभिवादन करून त्यानंतर त्यांच्या चरित्रातला आजचा कथाप्रसंग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, परभणीचा एक जमीनदार भडगावकर यांच्या ओळखीनं श्री ब्रह्मचैतन्य महाराजांकडे येऊ लागला. त्याची बायको लहान वयातच वारल्यामुळे त्याच्या मागे प्रपंचाचा पाश फारसा असा नव्हता. म्हातारी आई, स्वतः आपण व एक लहान मुलगा एवढाच त्यांचा परिवार होता. शेतीचे उत्पन्न चांगले असल्यामुळे त्याला प्रपंचाची काळजी नव्हती. सर्व संग परित्याग करून आपण रामदासी बनावे आणि आपले आयुष्य उपासनेमध्ये घालवावे अशी त्याची उत्कट इच्छा असल्यामुळे तसे करण्याबद्दल तो श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना वारंवार विचारित असे. त्याने प्रश्न केला की श्री महाराज म्हणत, हो हो, जरूर सर्वांचा त्याग करावा, पण योग्य वेळ आली म्हणजे मी आपण होऊन तसे करायला सांगेन. तोपर्यंत पुष्कळ नामस्मरण करावे. 8-10 वर्ष अशीच गेली. नंतर मुलगा वयात आल्यावर त्याचं लग्न होऊन तो घरची शेतीवाडी बघू लागला आणि वयोमानाप्रमाणे आई थकत जाऊन ती काही दिवसांनी मरण पावली. जमीनदार फार सत्वशील, भाविक व कष्टाळू मनुष्य होता. गोंदवल्यास राहत असता तो अगदी साधेपणाने वागे. एक दिवस त्याने एक कागद तयार केला. त्यामध्ये त्याने आपली सर्व संपत्ती, भांडेकुंडी, घरदार, जमिनी, जनावरं इत्यादी आपल्या मुलाच्या संमतीने श्री महाराजांना अर्पण केली आणि खाली आपली सही केली.
श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी कागद वाचून पाहिला आणि तसाच मुलाजवळ देऊन ते त्याला म्हणाले, बाळ, हे सर्व रामाचे आहे, ही गोष्ट खरी, परंतु त्यासाठी कागदाची जरुरी नसते. हा कागद तुझ्या पाशीच असू दे. व्यवहार करीत असता तू रामाची मालकी विसरू नकोस, म्हणजे हे सर्व मला मिळाल्यासारखेच आहे. या प्रसंगानंतर 4 वर्ष गेली आणि जमीनदार एकदा फार आजारी पडला. अवस्था कठीण आहे असे वैद्याने सांगितल्यावर त्याला वाईट वाटले व त्याने श्री महाराजांना बोलावणे पाठवले. श्री महाराज त्याच्याजवळ जाऊन बसले आणि त्यांनी त्याला प्रश्न विचारला, कसे काय वाटते? आता फार काळ दिसत नाही, समाधान आहे ना? महाराजांचा प्रश्न ऐकून तो मोठ्यानं रडू लागला. रडण्याचं कारण विचारता तो बोलला, महाराज मला क्षमा करा, मी आपल्याला खरं खरं सांगतो. आपण नेहमी म्हणता की भगवंताला सर्वस्व दिलं तर तो खात्रीनं आपला होतो. मी माझं सर्वस्व त्याला दिलं, पण तो माझा झाला नाही आणि आता वेळ फार उरला नाही, म्हणून मला फार वाईट वाटतं. यावर लगेच श्री महाराज म्हणाले, माझाही तुम्ही राग मानू नका, मी सुद्धा तुम्हाला खरं तेच सांगतो. तुम्ही भगवंताला सर्व दिलं हे खरं, पण स्व मात्र दिला नाही. भगवंताला सर्वांपेक्षा स्व द्यायला पाहिजे. स्व दिल्यावर सर्व न दिले तरी चालते, कारण ते आपले म्हणजे आपल्या मालकीचे राहतच नाही. उलट सर्व देहूनही जर स्व द्यायचा राहिला तर सर्व दिल्याचं समाधान मिळत नाही. भगवंताला स्व देणं म्हणजे मी त्याचा आहे ही जाणीव रात्रंदिवस मनामध्ये ठेवणं होय. तुम्ही काळजी करू नका, राम तुम्हाला प्रचिती देईल. तो मनुष्य त्या आजारातून बरा झाला. नंतरचा काळ त्यानं खऱ्या अनुसंधानात घालवला. पुढे 1.5 वर्षांनी त्यांचा खरा अंतकाल आला असता, महाराज मी अगदी शांत आहे, आतमध्ये नाम चालू आहे, मी अगदी आनंदाने सर्वांचा निरोप घेतो, असे सर्व लोकांच्या समक्ष श्री महाराजांना सांगून त्यानं देह ठेवला. श्री महाराज तेव्हा बोलले, हा फार चांगल्या अवस्थेला पोहोचला. 12 वर्ष क्षेत्राच्या ठिकाणी राहून तप करणाऱ्याला देखील जे साधणार नाही ते याने नामाच्या जोरावर साधले, तो धन्य झाला. श्री महाराजांच्या सहवासात त्यांनी भगवंताला सर्वस्व नव्हे तर स्वसहित सर्व अर्पण करण्याची कला अवगत केली आणि त्याचा उद्धार झाला. तसा तुमचा आमचा सर्वांचा होवो ही श्री महाराजांच्या चरणी प्रार्थना. श्री महाराजांच्या चरित्रातले अनेक कथा प्रसंग पुढे आपल्याला क्रमशः पाहायचेत. आजचा भाग श्री महाराजांच्या चरणी अर्पण करूयात आणि इथेच थांबूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.